नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील श्री महागणपती हॉस्पिटल टिटवाळामार्फत जीवन संवर्धन अनाथाश्रम म्हसकळ येथील 50 मुलांचे मोफत त्वचारोग तपासणी शिबिर 25 जुलै रोजी संपन्न झाले. या हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रम बापट हे नेहमीच खेडोपाड्यात गोरगरीब रुग्णांसाठी रुग्णसेवा देण्याबरोबरच विविध सामाजिक कार्य शिबिर राबवत असतात. नुकतेच त्यांनी म्हसकळ येथील जीवन संवर्धन अनाथ आश्रममधील मुलांसाठी त्वचारोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात डॉक्टर मनोज बोरसे, त्वचारोग तज्ज्ञ यांनी सर्व मुलांची तपासणी केली व त्वचेची काळजी कशी घ्यावी याबद्दल योग्य मार्गदर्शन केले. यावेळी मुलांनी त्यांचे भरभरून कौतुक केले. श्री महागणपती हॉस्पिटल हे नेहमीच संपूर्ण तालुक्यातील खेडोपाड्यात अशा प्रकारे रुग्ण शिबिरे घेत असतात. त्यामुळे सामाजिक कार्यात त्यांचा मोठा वाटा आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.